एक राजा असतो. त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात घोडदळ, पायदळ, हत्तीदळ असते. तो राजा प्रजेवर तसेच प्राणी मात्रांवरही प्रेम करणारा होता. त्याचे उदाहरणच पाहिजे म्हणजे त्याच्याकडे एक वयोवृद्ध हत्ती होता. तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता. राजाच्या युद्धामध्ये त्याने अनेकदा वीरश्री खेचून आणण्यासाठी मदत केली होती. मात्र आता तो वयाने थकला होता, वयोवृद्ध झाला होता. त्यामुळे त्याचा काही एक उपयोग होत नव्हता. असे असले तरीही राजाने त्याचे पालनपोषण बिलकुल बंद केले नव्हते. तो इतर प्राण्यांप्रमाणे त्याचीही उत्तम देखभाल करत असे. राजाचे पाहून सैनिकही सगळ्या प्राण्यांना आपुलकीने वागवत असत. एक दिवस त्या हत्तीला आंघोळ घालण्यासाठी माहूत आणि इतर सैनिक त्याला नदीवर घेऊन गेले. आंघोळ झाली आणि नंतर नदीतून हत्तीला बाहेर काही येता येईना. हा हत्ती चिखलात रुतून बसला. काहीही करून तो बाहेर येतच नव्हता. तो हत्ती राजाचा लाडका असल्याने त्याच्याकडे दुर्लक्षून चालणार नव्हते. म्हणून सैनिकांनी शक्य तेवढे प्रयत्न करून बघितले. मात्र हत्ती काही चिखलामधून निघण्याऐवजी तो आणखीनच रुतत चालला होता. माहूत त्याला अंकुश टोचत होता. वेदनेने किमान तो बाहेर येईल अशी त्याची कल्पना होती. मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न संपले. शेवटी राजाला हकीकत सांगितली. राजा स्वतः नदीवर आला आणि त्याने चिखलात रुतलेल्या हत्तीला पाहिले. त्याची हतबलता ओळखली आणि काही क्षण विचार करून रणवाद्य मागविली. थोड्या वेळाने रणवाद्य घेऊन वादक नदीवर जमले. राजाने त्यांना युद्धप्रसंगी वाजवतात तसे संगीत वाजवायला सांगितले. त्या संगीताचा असा परिणाम झाला की म्हातारा झालेल्या हत्तीच्या अंगात एकदम बळ संचारले. कारण त्याने यापूर्वीही युद्धाचे बिगुल ऐकले होते. तो सगळी शक्ती एकवटून उठला. चिखलातून पाऊल बाहेर काढलं. पाय घसरला. तो जिद्दीने परत पुढे झाला. स्वतःला पुढे रेटलं. राजाकडे तो बघत बघत बाहेर आला आणि आनंदाने सोंड वर करून राजाला आपल्या अंगी असलेल्या बळाची त्याने प्रचिती दिली. बादशहाने त्याला गोंजरले. सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण चिखलात रुतलेला हत्ती जय माहूत जो माहूत काढू शकला नाही तो राजाने काढला. या गोष्टीचं तात्पर्य म्हणजेच बळ किंवा जिंकण्याची जिद्द आपल्या सगळ्यांमध्ये असते, पण ते रणवाद्य वाजेपर्यंत आपल्या त्या शक्तीची जाणीव जशी हत्तीला झाली नाही तशी बऱ्याच वेळेस लोकांना होत नाही.
म्हणून त्या वाद्याप्रमाणेच आपल्यामध्ये जिद्द निर्माण करणारे कारण आपणच ओळखायचे आणि नैराश्याच्या क्षणी ते वाद्य जोर जोराने मनात वाजवायचे, जेणेकरून आपल्याला खडबडून जाग येईल आणि आपण नैराश्याच्या चिखलातून वेळोवेळी बाहेर पडू शकू.